संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद प्रवीण. धन्यवाद प्रवीण. यानंतर मी विनंती करतो की निलेश परदेशी यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. निलेश परदेशी.
सगळ्या विणकरांना जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. सगळ्या विणकरांना सांगू इच्छितो, आता मला फार भाषण करायची सवय नाही, पण तरी तुम्ही समजून घ्या का विणकरांच्या इतिहासात हे असं पहिल्यांदा घडलं का इतक्या मोठ्या प्रमाणात ही योजना सगळ्या विणकरांना लाभ भेटला त्याचा. आणि याच्या पुढे पण अशा अनेक योजना येणार आहे. फक्त याच्यात विणकरांना एकच सांगू इच्छितो का आपण सगळ्यांनी सहकार्य करावा व आपले जे जे डॉक्युमेंट्स आहे हे एकदम कम्प्लिटली देण्याचे करावे, म्हणजे जेणेकरून आहे ना कोणी विणकर कोणत्या पण योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि याच्या पुढे भविष्यात मोदी गव्हर्नमेंट आल्यामुळं कोणाला कोणाची वशिलाबाजी लागणार नाही, याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी. हे सगळं तुम्हाला डायरेक्ट अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे सगळ्या स्कीमांचे. आणि याच्यात विशेष करून अधिकाऱ्यांचे पण चांगले सहकार्य भेटलेले आहे, वस्त्र उद्योग मंत्रालयाचे वगैरे. आणि ही योजना जी आहे ती खास करून भारतीताई यांच्या प्रयत्नातून आणि आनंद भाऊ शिंदे यांच्या प्रयत्नातून ही योजना पूर्णत्वास गेली. नाही तर याच्या आधी भरपूर अशा योजना आल्या होत्या का ज्या पूर्णत्वास जायचं नाही. त्याच्यामुळे विणकरांनी याच्या पुढं अशा अजून भरपूर योजना आहे, पण ती सुरुवात आहे. याच्यामुळं विणकरांनी पण आता संभ्रम अवस्थेत राहू नये का बा आपल्याला योजना भेटत नाही भेटल. इतके सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, आत्ताच निलेश भाऊंनी जे काही या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्याचबरोबर सन्मान्य प्रवीणजी पहिलवान यांनी आपलं जे मनोगत व्यक्त केलं त्यामध्ये शासनाच्या वतीनं विणकर बांधवांसाठी ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा प्रत्येक घटकापर्यंत लाभ पोहोचावा या दृष्टीनं त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. आणि इथून पुढील 5 वर्ष 2028 पर्यंत या सगळ्या योजनांची प्रत्येक घटकापर्यंत परिपूर्ती होईल या दृष्टिकोनातून नियोजन आहे. त्यामुळे आपण कोणीही असा गैरसमज करू नये, आता यावर्षी यांना मिळालं पुढे मिळेल की नाही, तर सर्वांपर्यंत या शासनाच्या योजना नक्कीच पोहोचतील असं उपसचिव मॅडमच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो. यानंतर खाली बसलेल्यापैकी कोणाला काही बोलायचं आहे का? मंत्री महोदय मनमाडच्या पुढे आलेले आहेत, आता एक 5-10 मिनिटात पोहोचतील या ठिकाणी.
आज आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने हातमाग विणकरांना उत्सव भत्ता देण्याच्या निमित्ताने इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याच्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानते. महाराष्ट्र शासनाने एकात्मिक शासन धोरण 2023-28 जाहीर केले आणि त्याच्यामध्ये आपण सर्व वस्त्रोद्योग क्षेत्राला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि ह्या धोरणाचाच एक भाग म्हणून आज आपल्या समोर आम्ही म्हणजे एक प्रत्यक्ष आम्ही धनादेश वाटपाचा कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे राज्यात हातमाग क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपून ठेवणारे जे वस्त्रोद्योग आहेत, म्हणजे पैठणी, आता येवला तर पैठणीसाठी प्रसिद्धच आहे आणि आम्ही म्हणूनच आम्ही येवल्याची निवड केली. पैठणी, करवतकाठी, कुंदरू शाल, घोंगडी आणि खण फॅब्रिक हे जे पारंपरिक उत्पादन जे करत आहेत त्याच्यामध्ये आपण मागे केंद्र शासनाची जनगणना झालेली आहे. आता आम्ही आपल्या सगळ्यांच्या आग्रहाने एक नवीन सर्वे पण चालू करणार आहोत, पण तो थोडासा म्हणजे वेळ लागेल त्या गोष्टीला. तर केंद्र शासनाचे कार्ड ज्यांच्याकडे आहेत त्यांना हा महिला विणकरांना रुपये 15,000 आणि पुरुष विणकरांना 10,000 असा आम्ही उत्सव भत्ता देण्याचा शासन निर्णय केला. मंत्री महोदय येतच आहे, थोडं ट्रॅफिकमुळे थोडा वेळ झालेला आहे. आपले चंद्रकांत दादा पाटील आल्यानंतर आपण ह्या कार्यक्रमाला औपचारिकरित्या सुरुवात करू. तोपर्यंत आपण एवढे पेशन्सली इथे थांबलेले आहेत याच्याबद्दल मी परत एकदा तुमचे आभार मानते. थोडासा वेळेचा हे झालं आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम. आपल्याला आताच या ठिकाणी मॅडमने राज्यातील हातमाग क्षेत्राला चालना मिळावी आणि त्याचबरोबर रोजगार निर्मिती व्हावी आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये दोन पैसे यावे या उद्देशानं शासनाच्या वतीनं ज्या काही योजना चालू आहेत त्या योजनांची माहिती दिलेली आहे. पैठणी असेल, करवत काठी असेल, घोंगडी असेल, हिमरुशाल असेल आणि खण फॅब्रिक असेल, या अनुषंगानं त्यांनी ज्या काही शासनाच्या पातळीवर प्रत्येक जनसामान्यांपर्यंत चांगल्या ज्या योजना आहेत त्या पोहोचाव्यात. यामध्ये अनेक प्रकारच्या योजना आहेत. आज आपण गणेश चतुर्थी उत्सव भत्ता धनादेशाचं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी याहीपेक्षा अजून ज्या ज्या काही योजना आहेत त्या सर्वच योजनांच्या अनुषंगानं आपल्याशी मंत्री महोदय जेव्हा येतील त्यावेळेला ते हितगुज साधलं जाईल. ज्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालेलं आहे, ज्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे, ते श्रीयुत शांतीलालजी भांडगे आहेत. श्रीयुत दिगंबर भांडगे आलेत का? नाही वाटत. ओके. राजेश भांडगे नाही. महेश भांडगे नाही. रमेश परदेशी आहेत. दत्ता हंडी येणार होते, आलेत का? हा, ते दत्ता हंडी. आणि 1984 साली राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांच्या हस्ते ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला होता त्या सौभाग्यवती वनमाला भागवत यांचंही या ठिकाणी आगमन झालंय.